आखू लवकर.
तू म्हण की मोठ्याने.
मी नाही पप्पा म्हणलं म्हणते नका म्हणून तरी तसंच करता. काय खरं नाही गाड्या.
देवाला चाललोय आम्ही, त्याने ऐकलं देवाला चाललोय.
म्हणलं पूजा आम्ही जावा ह्यांना सांग.
किचनच्या दारातनं पळत आला मोठ्या वर हो किती पुढं.
तुझी पळत गेली तिकडे पोरग गाडीला धडकल.
ए तिला हाक मार.
ए पूजा थांब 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 थांब. त्याला वाटतंय आता आम्ही गाडीवर चाललो, मला ठेवून चालले ते. ती म्या म्हणलं ना, म्या म्हणलं चल आपण देवाला.
मी ह्यांना म्हणते गप बसा, पूजाला आम्ही चाललो होतो, ह्याला सांगत बसला.
हिला खिडकीतनं काय म्हणलं, आम्ही देवाला जाऊन आलो म्हणलं, गप बस. त्याने ऐकलं आ करून जे मोठ्या वरडा कुठनं पळाला काय की किचन मध्ये हो की पुढं आमच्या.
शूटिंग संपलं तर म्हणलं चला तिघ जण जाऊ.
मी त्याला ह्या दरवाजात काका काका मी
मी खिडकीत बघतोय ती पुढं. पूजा म्हणली कुठं चालणार तू?
ह्या दरवाजातून येऊन जाऊन त्याच्यामुळे मला हाणून गेलं.
आपण हिला सांगायची गरजच नव्हती तुमच्या आव.
कसं व्हायचं गाड्या, अवघड आहे गाड्या. आलाय ती सीन चांगला डन केलाय तीच.
पूजाला आपण चाललो होतो ना, हिला कशाला सांगायचं.
जाऊ दे नाही एवढं.
आला का?
हा लाव.
एवढं पळाय काय होतं का? हानते बिनते काय?
ऐ
माणसे नाव ठेवते की इतका राग जरा ओरडते. नाही जायचं, जा पप्पा संग जा, चालतं हो. जा जा.
बस गाडी गाडी बस गाडी.
ए, चल ग मम्मी, चल माझ्याकडे चल. आणि मी तू बी चल इकडं.
काय खरं नाही.
काय अवघड आहे गाड्या, लय अवघड आहे लय.
बारामती नाव ठेवायचे आपल्याला.
मित्रांनो मस्तपैकी आता शूट केलंय बघा, संध्याकाळ
आहेत ते जायचं जवळ.
नाही तुम्ही दिसले की काका त्या दिवशी पण
शूटिंग संपलंय. आज असतो शनिवार, तर शनिवार आम्ही स्वामी समर्थ मारुती आणि शनिदेवाला रोटीची माळ वगैरे घालून येत असतो.
तिथं गाडी येऊच होती. दोन घर आले बाहेर पण होते की तिथं.
त्या दिवशी हो का मी इथं बघ ती पोरग तिथं तिथनं की हो का पोरग इकडंच डायरेक्ट पळत.
ते डबा उचल, डबा उचल.
कृष्णा का
घरात आते घरात आहे ते.
चला चला.
जा
काय झालं तुला एवढं रडाय?
त्याला वाटलं का काय
आणि कुठनं पळायला तू? इथं कसं काय आला माझ्या पुढे याच्या?
अक्षयने दार उघडला कुठं आलं?
हा नाही, ती किचन मधनं पळालं ती, दार लावलेलंच होतं.
हेच ना का किचन मधनं? होय दार लावलं होतं की.
अवघड आहे गाड्या. बस गाडी चला.
म्हणलं आता पूजाला यायचं नका कालवा करू, तुम्ही म्हणला तर राहू द्या हाय ती पण.
दुर्गा कुठे या? बर ठीक आहे.
गप्पा की आता तिकडं कशाला जाता? तुमच्या अंगात काय कळ आहे हो.
काय करतोय बाब्या?
त्यालाच वाटते सगळी लेकरं घेऊन जावं.
काय करतोय बाब्या दाखव.
आता गाव बसलाय जायचं बाहेरच्या बाहेर तर कसा गेला दाखव. घ्या मग सगळे लेकरं.
मला पॅन्ट पाहिजे.
चालेल राधू चल लवकर. अक्षय समजा लाईटी फिटी कॅमेरा माईक गिंबल वगैरे समजा समजा हे करून ठेव. काय काय केलंय पायाला उद्योग तो? हा काय केला?
लागले थोडं.
हसतोय काय? लागलंय काय तू? आता तुला काय बोलाव? हा काय बोलू तुला?
काय झालं?
लांबच्या प्रवासाला कसा सोडाव तुला?
लागून घेतलंय भैयाने पायाला.
होय? तुला कसं सोडाव लांबच्या प्रवासाला सांग.
तिथे लागलंय खाली घोटापाशी लागलंय.
हा? सांग की, बकी बकी त्याचा पाय.
बघितलं मी दुपारी.
हा.
हसतात, लांबतात तरी हसतात अजून.
लांबच्या प्रवासाला कसं सोडव तुला, होय?
गाडी पडली पायावर म्हणतात, हाय ना?
काय झालं?
गाडी पडली पायावर.
गाडी पाय अशी पडली.
कस काय?
बसलो होतो.
आणि हे काय नवीनच केलंय कानाला?
बसला होता होय?
हा?
हे काय नवीनच केलंय?
काय केलंय?
ते काढून टाका, चांगलं दिसत नाही. काय पण नाटके करू नका तुम्ही. काढा ते पहिलं, आपल्यात नाही घालत.
काय घातलंय ते?
काढून टाका.
कानातले दिसतंय, मी मगाशी बघत होते.
बघा.
न्यू स्टाईल आहे वहिनी.
स्क्रू.
हा?
स्क्रू पण आहे त्याला कानातलं. त्याला बाळी म्हणतात दुसरं, ते रिंग सारखं असतं ह्याला काय म्हणतात?
काय काय केलं रे तो ही? अ बाबा बाबा. हा.
अहो सर, न्यू स्टाईल आहे ते बाय बाय, ती लई मोठी बाय
शंभो.
बाळी म्हणतात, रिंग सारखे असते ती बाळी म्हणतात, हे खडा आहे.
असती. हा.
आणि त्याला लोंबत जुब फिब काय? हा?
तुम्ही म्हणत होता की मध्ये मी टोचवतो, म्हणलं कशाला? मामा म्हणत होता की मध्ये मी टोचवतो का, एका कानात बाळे घालतो.
काय उद्या केलाय शंभूने? काय पाय लागून घेतलंय?
लंगत्यात भैया.
मुरगाळलाय.
चला ये ना भैयाला तसं तरी चालतात आपलं.
मुरगाळलाय.
काय म्हणते ती? आपल्या जमत नाही तसले बाळे, पाय मोडलेलं ती समज.
हे घातलं म्हणूनच पायाला लागलं.
किंबल चार्जिंग लाव.
गोळ्या खाल्ल्या का?
मग काय.
आंबे हळद लाव त्याला आणि ही कर, झोप.
काय देऊ?
काय मग कुठे ओम्या?
कोण? बाहेर.
बाहेर बसलो वॉचमॅन.
सगळ्यांना लावलं बाहेर, तुलाच बाहेर ठेवलं, सगळे आत आले. बस बाहेरच आता.
प्रियंका, या पूजा इकडे. ए, ही चालू कर.
काय?
पाणी प्यायचंय मला.
हा, पाणी आणलं इथं. हा, त्याने काय मिरच्या बिरच्या धरला काय परत अजून?
इकडे ये ना.
अगं घाल की एखादी कुठली तरी.
आयो. चला ए, चल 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 राधू, चल बस गाड्या.
तिला पॅन्ट घालाय.
आणि तुझा ड्रेस इकडे बघा, ध्यानात ठेवा. तुमच्या दोघींच्या साड्या उद्याच्याला ही ड्रेपरी सर्वांची काय.
शेजारी बाई केलं माझी राधूची मम्मी आहे का नाही?
नाही, ही माझी मम्मी आहे.
व्हिडिओ दाखवलंय.
दे ना ग. चुलती पण आई असतीच आहे की.
मी कुठं काय म्हणते, मी सांगते की उलट चांगलं.
मग ओ झोपू द्या.
मायाच सारखं माग झोपली एक तर ते तास सारखं तिकडं ते तासभर तुझ्या नादी लावून असू द्या सारखं.
सारखे सारखे घेऊ. जे हनुमानाचे पप्पी घेऊ दे. हनुमानासारखं तोंड आहे हिचं. हन
तासभर तिला नादी लावून झोपवत होते, तुम्हाला काय जातंय उठवायला?
हन
पप्पा जावा तुम्ही, मी नाही येणार.
तिला पॅन्ट घावा ना तिला.
राधू पैसे थांब मग. ह्या दुर्गा पैसे, दुर्गा पैसे.
ते कशी बोलते कळतंय का? तिला पॅन्टच घावाना घालाय.
दुर्गाला नादी लावा, येतो मी लगेच.
काकीना आम्ही जाऊन येतो, थांब.
पाया पडा.
ती वाघ बसलाय दुसरी वाघीण आहे.
हे आलो मी, पुरेकडे लक्ष ठेव.
मोबाईलच्या नादी लागलाय.
मोबाईल असला हातात दिला कोण काढवायचं आहे का?
हो हो हो, डाकू बाहेर येऊन बसलाय. हो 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 की डाकू, हो. मोठ्याने ओरडतोय काय, अंग टाकून देतोय जणू काय ह्याला हाणल्याने. हा मस्त बाई, मस्त बाई शूट केलंय मित्रांनो, तुम्हाला सांगतो असं केलंय. आता शूटिंग कुठलं केलंय तुम्हाला सांगतो. शूट असं केलंय आपण की आता जो हे झालंय एका छोट्या चिमुकली अन्याय अत्याचार, त्याच्यावर आपण आपल्याच घरची फॅमिली घेऊन पूर्ण व्हिडिओ बनवतोय आणि न्याय कसा त्याला मिळवून देतोय त्याच्यावरती जबरदस्त आहे. एकदम इमोशनल सॅड आहे, तर बघायला विसरू नका.
चला.
आज निम शूट केलं, समजा रात्रीचं शूट आहे. राधाला उचलून नेलंय, गायब केलंय, हे ती बदला कसं घेतंय काय समजा तुम्हाला एपिसोडमध्ये बघायला भेटणार.
हा रोज हा मला फरक पडला, उडवली गाडी लेकरांनी.
संध्याकाळ झाली आता.
चला.
हा
ती गाडी घ्या मग, पूजा पण ती गाडी घ्या.
<clears throat> कुठली?
पलीकडे.
कोणाला तुला यायचंय काय?
हा.
हा यायचंय.
वशात ही खाल्लंय का?
तिला घेतलं नाही.
नाही.
नाही ना?
अहो मार्गशीर्ष महिना लागला की कालपासून.
बरं ठीक आहे. हे कुठे गेला?
काय माहित नाही.
माझे सर नाही ना, आज 4 दिवस झाले घरात बसायचं.
बुटाचं ती वर कर ग, मला पाय घालू दे.
आत्या तीन चान तीन असतात खात काय.
तसं नको, तसं नको, फक्त ही बाहेर काढती. लय अवघड आहे गाड्या.
काय ग बाई, अवघड झालं आता.
नवऱ्याने कधी बुटच नीट करायला लावलं ना, असं घाला की का हो, माझा हाल करतात आम्हा.
अगं ती काढ बाहेर.
कसं घाल, कसं काढू याला,
लय अवघड आहे गाड्या. हातात कॅमेरा म्हणून मला करा ये नाही.
काय काढू बाहेर?
मी धरते तुमचा कॅमेरा.
ती बाहेर काढायचं पुरलं का ती चिंता आत काढ काय काय
बाहेरच
इकडं द्या, मी कॅमेरा
लेकर
काढलंय की मग.
धरते.
बरीला का बायकोपेक्षा आहे गाडं, पण बायको दरवा मी काढ.
मग मी असं वरच तोंड केलं की मी कुठं आत कोंबलं त्याला.
लय अवघड आहे लय.
जा की मग, जा की घरी जायचं, थांब जरा वेळ.
ए आलो त्या पोरगी पोरी पैसे थांब.
तिला पॅन्टच घावा नाही कोणाची घालाय.
चला चला देवाला.
तुझी पॅन्ट कसली मला सांग.
कुठली गाडी घ्यायची?
हिरवा कसा
कुठली ही घेऊ का ही?
ते मोठे ती पलीकडे हे नको, ह्याच्या जागा पुरत.
बर चला मित्रांनो, आता देवाला डायरेक्ट.
हाल किती करते का
बाकीचं कोणाला आईसाहेब मसाला मागवायचा असला तर 9021400050 या नंबरवरती हे करा, ऑर्डर टाका, देतो पाठवून.
ते राधूला का?